बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी ajit pawar गटाला तीन ते चार जागांवर धक्का बसलेला आहे. अशातच sharad pawar गटाच्या उमेदवारांनी देखील या निवडणुकीमध्ये खातं उघडलेलं आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तेरा मधून विजयी झालेल्या आरतीताई शेंडगे आहेत. त्या स्वतः प्रभाग तेरा मधून विजयी झाले आहेत, आपल्यासोबत त्या आहेत. ताई, अभिनंदन. काय भावना आहेत, कसं वाटतंय नेमकं?
खूप आनंद झालेला आहे आणि मतदारांनी जी मला नगरपालिकेमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवलेलं आहे, निश्चितपणाने मी प्रभाग तेरा मध्ये चांगल्या पद्धतीचं काम करेल. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि युगेंद्रदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि खंबीर खंबीर साथीने आज आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि खूप चांगल्या पद्धतीचं यश देखील आम्हाला आलेलं आहे आणि नक्की येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम हे मी करण्याचा प्रयत्न करेन.
खरं तर अजित पवारांच्या उमेदवाराशी तुमचा सामना होता. अशा वेळी खूप चर्चा होती, तेरा प्रभागातून कोण विजयी होणार. शरद पवारांच्या गटाकडून उमेदवारांकडून निवडणूक प्रचार होत नव्हता, तरी देखील तुम्ही लढलात आणि जिंकलात. नेमकं कसं गणित साधलंय,
प्रभाग हा तेरा हा आपण पाहिलेलाच आहे. मागील सहा महिन्यापासून पहिल्यांदा प्रभाग तेराच्या चतुर्सीमा म्हणजे वॉर्ड फोडले, त्याच्यानंतर मतदार याद्यांमध्ये घोळ केला, त्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रभाग तेरा मध्ये काही ना काही काही ना काही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या व्यत्यय आणण्यात आले, परंतु मतदारांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि मतदारांनी त्यांचा कौल दिलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचा इथून पुढे मी प्रयत्न करेन.
नेमकं कसं काम करणार आहात? कारण तुम्ही यापूर्वी नगराध्यक्ष नगर परिषदेमध्ये काम देखील केलेलं आहे. आत्ता काही आव्हानं वाटताय तुम्हाला आणि कशा पद्धतीने आव्हानं सोडवण्याचा प्रयत्न करणार?
महिला सक्षमीकरणासाठी प्रथम मी काम करेल. त्यानंतर प्रभागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून खूप मोठ्या लोकांच्या मागण्या नसतात, जे त्यांना मूलभूत गरजा असतात, पाणी, लाईट, रस्ते, ड्रेनेज असे प्रॉब्लेम्स जे असतात ते सर्वप्रथम मी प्रायोरिटीने ते करून घेण्याचा प्रयत्न करीन. घरपट्टी वाढलेली आहे, पाणीपट्टी वाढलेली आहे, त्याच्यावरती ते कशा पद्धतीने कमी करता येईल यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे.
खरं तर निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. तुम्ही पहिलं खातं उघडलेलं आहे तुमच्या माध्यमातून. युगेंद्र दादांशी बोलणं झालं का, सुप्रियाताईंशी बोलणं झालं का, काय नेमकं भावना आहे?
हो, ताईंचाही फोन आला होता मला, युगेंद्र दादांचाही फोन आला आणि शर्मिला बहिणींचा देखील फोन आला. सगळ्यांनी खूप कौतुक केलेलं आहे, अभिनंदन देखील केलेलं आहे. पुढील वाटचालीसाठी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
पक्षाचं आता हे व्हिजन जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या माध्यमातून सुटणार आहे. तुम्ही कुठेतरी इथल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष सक्षम राहणार आहे का?
नक्कीच पक्ष हा सक्षम राहणारच आहे.
अ, खूप खूप धन्यवाद. ह्या होत्या आरतीताई शेंडगे. त्यांनी सांगितलेले कॅमेरा अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये अ, त्या स्वतः निवडून आलेल्या आहेत. इथून पुढं अ, त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.